बालमृत्यूचं प्रमाण उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात जास्त असतं. अतिसारामुळे होणारे बालमृत्यू शून्य करणं हे उद्दिष्ट समोर ठेवून शाहूवाडी तालुक्यात 6 ते 21 जून या कालावधीत विशेष अतिसार नियंत्रण पंधरवडा राबवण्यात येतोय. शाहूवाडी तालुका पंचायत समिती आरोग्य विभागामार्फत ही मोहीम सुरू आहे. अतिसारामुळे बालमृत्यूचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी शाहूवाडी तालुक्यात विशेष अतिसार नियंत्रण पंधरवडा राबवण्यात येतोय. या पंधरवड्यात बालक असलेल्या घरात ORS आणि झिंकचा वापर वाढवणं याबाबत प्रबोधन करण्यात येत आहे. अतिसारासह जलशुष्कता असलेल्या बालरुग्णांचं व्यवस्थापन करण्यासाठी आरोग्य संस्थांचं बळकटीकरण करण्यात येणार आहे. इतर संसर्गजन्य आजाराच्या साथीदरम्यान अतिसाराचा प्रतिबंध आणि नियंत्रण करण्यासाठी प्रचार, प्रसार आणि संवाद या बाबींवर भर देण्यात येतोय. त्यासाठी तालुकास्तरीय सुकाणू समिती बनवल्या आहेत. गाव पातळीवरील कार्यक्रमांचं नियोजन आरोग्य सेविका करणार आहेत. तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी, आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका यांच्यामार्फत ही मोहीम राबवण्यात येते.